नमस्कार. आज 1 जून. आज दुपारनंतरचा हवामान अंदाज आपण बघतोय. आज दुपारनंतर राज्यातील बऱ्याच परिसरामध्ये पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. चला तर सविस्तर बघूया कुठे कुठे पावसाची शक्यता आहे. स्क्रीनवर आपल्याला हा जो परिसर दिसतोय, पुणे, नगर, सातारा, अकलूज, सांगली, सोलापूर, लातूर या परिसरामध्ये पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा एवढा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, हा पाऊस थोडा पुढे देखील सरकणार आहे. चला तर सविस्तर जाणून घेऊया. यामध्ये नगरच्या परिसरात पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. नगर, खेड, पुणेचा काही परिसर, दौंड, बारामती, सातारा, पंढरपूरचा पश्चिमेचा परिसर, इंदापूरचा पश्चिमेचा परिसर या परिसरामध्ये पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर सातारा, कराड या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला दिसतोय या परिसरात पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पंढरपूरचा परिसर, जत, विटा, कराड, सांगली, रायबाग, निपाणी या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर बसव कल्याणचा दक्षिणेच्या परिसरात पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. लातूरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. यामध्ये केजच्या काही परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. तर महाराष्ट्रातल्या इतर ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. तुळजापूरच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. तर अशा प्रकारचा हा दुपारनंतरचा हवामान अंदाज होता. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.